माझ्या इनबॉक्सवर as a sex coach, as a relationship coach तुम्ही मला मेल्स पाठवता सेक्स, इंटिमेसी आणि नातेसंबंध निगडीत. त्याच्यातले मी निवडक मेल निवडते आणि जितकं सविस्तर मला उत्तर द्यायला जमेल तेवढं मी प्रयत्न करते. आजचा प्रश्न, नमस्कार. आजचा प्रश्न, नमस्कार डॉक्टर, मी कुठून सुरू करू समजत नाही आहे मला, पण मी खूप दुविधा मनस्थितीत आहे. शेवटचा सेक्स आम्ही कधी केला हेच मला आठवत नाही आहे. कदाचित मागच्या वर्षी असेल. माझी वाईफ लीस्ट इंटरेस्टेड आहे आणि त्याचं एकमेव कारण ऑफिस वर्कलोड आहे. मी खूप वेळा बोलण्याचा, माझ्या फिलिंग्स शेअर करण्याचा प्रयत्न केला, पण नो यूज. परिस्थिती जैसे ती आहे. मला नाही राहायचं आहे सोबत, कंटाळा आलाय. मी नुसतं सेक्स सेक्स मागत नाही आहे. मला एक जवळीक हवी आहे, केअर हवी आहे, एक मिठी पण चालेल, ते पण नाही मिळत तिच्याकडनं. रात्री फोन घेऊन बसायचं, कधी कधी पाय चेपायला सांगायचं आणि मग झोप आली झोपायचं, एवढंच काय ते चालू आहे. I am very much disturb. अशा वेळी मी काय केलं पाहिजे? अशा असंख्य मेल येतात आणि हो, आयडियली अशा प्रश्नाचं उत्तर एवढ्या छोट्या वेळेत किंवा व्हिडिओवर देण्या देण्या इतकं नाही आहे, कारण ह्या प्रश्नाच्या उत्तर देण्यासाठी मी काउंटर बरेच प्रश्न विचारेन. पण तरी एक जनरिक इथं हेच दिसतंय की एक कपल आहे जिथे एका व्यक्तीला सेक्स करायचं आहे, प्रेम करायचं आहे. त्यांनी किती छान लिहिलं ना, मिठी पण चालेल, ती पण नाही मिळत. पण the other person is just in a marriage of convenience सारखं आहे. आणि कधीच मला असं वाटतं की एखाद्या लग्नात एका माणसाला सेक्ससारख्या कृती का होईना, मी म्हणेन इमोशन तर नंतरची बाबत आहे, कृतीचा पण अधिकार असतो. ते सुद्धा जर असं लिटरली बेग करावं लागतं आहे, भीक मागावं लागतं आहे, तर हे that is not healthy, right? तुम्ही लग्नात आहात तर लग्न फक्त काय अक्षदा टाकले, फेऱ्या फेरे घेतले आणि ब मॅरेज सर्टिफिकेट घेतली म्हणजे लग्न नसतं. It is not only about the benefits you get from the marriage. त्या लग्नात काही कर्तव्य असतात, there are some duties and there are some right. आणि प्रेम मागतंय ना माणूस, प्रेमाचा सगळ्यात सुंदर कृतीचं फॉर्म सेक्स आहे. आणि प्रश्नाच्या उत्तराला जर एवढ्या विनवण्या कराव्या लागत असेल तर नक्की there is a big loophole. So by default you need some professional help. पण परत सांगेन, प्रोफेशनल हेल्पसाठी पण दुसऱ्या पार्टनरला बळजबरी त्या सेशनमध्ये आणावं लागत असेल तर तर इथेच क्लिअर लिटमस पेपर टेस्ट असतो की दुसऱ्या व्यक्तीला या लग्नात कन्व्हिनियन्सशिवाय काही नाही पाहिजे आणि तुमची सॅक्रिफाईस करायची किंवा मन मारायची केवढी कॅपॅसिटी आहे तोवर हे लग्न चालणार. I am being very blunt here, कारण असे बरेच लग्न आहेत जे सेक्सलेस मॅरेजेस असतात जिथं सेक्स म्हणजे की देणारा पण दयासारखा देतो आणि घेणारा पण भीकसारखा घेतो. त्यामुळे you train well your people to treat you. That's very important right from the beginning of the relationship.